कुपोषणमुक्त गाव : आपलं स्वप्न. नमस्कार, राष्ट्रीय पोषण सप्ताह मालिकेच्या शेवटच्या भागात आपलं स्वागत आहे. काल आपण पाहिलं कुपोषणाविरुद्ध जबाबदारी कोणाची आहे. आज आपण जाणून घेऊ, जर सगळ्यांनी एकत्र प्रयत्न केले तर आपलं गाव कसं बदलू शकतं. पण त्याआधी सगळ्यांनी लाईक बटनावरती पटकन क्लिक करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी कृपया करून HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कुपोषण थांबवणं म्हणजे फक्त मुलांचं आरोग्य नाही, तर संपूर्ण गावाचं भविष्य. निरोगी मुलं म्हणजेच शाळेत चांगलं शिक्षण, निरोगी तरुण म्हणजे गावाची ताकद, निरोगी आई म्हणजेच निरोगी पिढी. म्हणजेच काय, तर कुपोषणमुक्त गाव म्हणजेच एक संपूर्ण आरोग्यदायी समृद्ध गाव. एका गावात पोषण अभियान राबवलं, आशा सेविकांनी जनजागृती केली, शाळेत तपासणी झाली, पालकांनी आहारात बदल केला आणि काही काळातच मुलं तंदुरुस्त दिसू लागली. गावाच्या आरोग्यात एवढा फरक पडला की आज ते गाव कुपोषण मुक्त म्हणून महाराष्ट्रभर ओळखले जाते. आणि हेच आपल्या गावातही शक्य आहे. प्रत्येक मुलाला योग्य आहार आणि प्रत्येक गर्भवती महिलेची योग्य काळजी यातूनच मिळेल प्रत्येक गावाला कुपोषणमुक्त भविष्य. चला, आपण सर्व मिळून हा संकल्प करूया. हीच खरी राष्ट्रीय पोषण सप्ताहाची यशोगाथा आहे. ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. HealthGuruIICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.